हे धरलं होतं.
आज एका सामाजिक विषयावर मी आपले विचार आपल्यासमोर मांडणार आहे आणि ते सुद्धा धनगर समाजाच्या विषयी. धनगर समाज आणि स्वातंत्र्योत्तर काळात त्याची व्यावसायिक स्थिती कशी आहे? मेंढपाळीवर जगणारे उद्ध्वस्त झाले. शासनाने त्यांचे औद्योगिक पुनर्वसन करायला हवे होते, ते केले नाही. समाज वाऱ्यावर सोडला. मेंढपाळीचा उद्योग संपुष्टात आल्यावर रोजगारहीन झालेल्या लोकांनी मुंबई गाठली व झोपडपट्टीत राहून गोदीत ओझी उचलण्याचा व्यवसाय पत्करला जीवन जगण्यासाठी. मेंढपाळी व्यवसायाव्यतिरिक्त देशाच्या दुष्काळी व वनवासी भागात राहणाऱ्या आणि काहींना स्वातंत्र्य सूर्य उगवल्याची माहितीही नाही. एवढे मागासलेला
सचिन.
आणि डोंगर पर्वताच्या कड्या कपारीत राहून जीवन जगणारा जो समाज आहे, या समाजातील काही अंश लोकांनी जीवन जगावे लागत आहे. हा गौरवशाली भारताचा कलंक केव्हा पुसला जाणार आहे? झालं. सध्या अस्तित्वात असलेल्या शासनाने धनगर समाजाच्या विकासासाठी निर्माण केलेल्या संस्था, महामंडळे निष्प्रभ झाल्या आहेत. त्या दर्जेदार होऊन समाजाचा आधारस्तंभ व्हाव्यात याकडे शासनाचे पूर्ण दुर्लक्ष झाले आहे. या बाबतीत शासनाला केव्हा जाग येणार?
आज गरज आहे, जे स्वतःला समाजाचे पुढारी मानतात अशा सर्वांनी एकत्र येऊन धनगर सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल, हे धनगर समाजाला सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व धनगर पुढारी बांधवांना आव्हान करीत आहे की आपण माझ्या विनंतीचा मनपूर्वक विचार करावा. आता विचारा, तुम्हाला काय विचारायचं.